साईने सकाळ तर उठलो, झोपेतनच उठलेले. आरती विरती झाली सगळी, 8:30 उठलो. सुमितने उठवला नाही आज आम्हाला. सगळे झोपून राहिले, उठलो आता, निघतो आता. आजचा दिवस आहे सहावा. बघू आज काय होतं आणि काय नाही. 5 दिवस तर तुम्ही बघितलं काय झालं आणि काय नाही ते. आजचा दिवस सहावा बघू कसा जातोय. भेटतो तुम्हाला पुढे. फ्रेश होतो, चहा पितो आणि निघतो. ओम साईराम. हा आमचा तांडा बघू शकता, सगळी पब्लिक इथं उभी आहे. हे बघा आमची पब्लिक बॅगा टाकल्या जात आहेत. आणि आमची पालखी निघालेली आहे. आप्पा आणि चिरागने पालखी घेतलेली आहे.
तिकडणार रे
आणि चला निघतोय आम्ही. पालखी पण निघाले, पालखी सोबत निघतोय. भेटतो तुम्हाला पुढे. पोरं आपले निघालेले आहेत. आणि खास रस्ता बघा तुम्ही, सरळ सरळ एकदम सरळ रस्ता आहे. आणि आजचा दिवस आहे सहावा. नेहमीप्रमाणे आम्ही स्टार्टिंग पासूनच लाचच्या झेंड्यावरती आहेत. आणि योगायोग बघा काय, आजचा दिवस सहावा आणि आम्ही पोरं पण 7 जण आहेत. काल 5वा दिवस होता आणि 5च पोरं होत, आणि आज 6वा दिवस आहेत, 6 जण आहेत. हे बघा gang, black ball, black soul, black कपडे, ब्लॅक राहते.
Black zone.
चला दाखवतो या रोडला काय मजा येते आणि मजा नाही. आणि जायचं आम्हाला 28 किलोमीटर, 28 किलोमीटरचा आम्हाला दुपारचा हॉल्ट आहे आमचा. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. हा असा सरळ सरळ रस्त्यामध्ये गंमत जम्मत तर होणारच, त्या झपूक झपूक.
मजा बाय.
चला दाखवतो तुम्हाला पुढे. पोरं आमची शेकायला बसले ते बघा, हे बघा शेकोटीला. आणि आम्हाला खूप लांब जायचं, खूप खूप म्हणजे एवढा की सांगू नाही शकत. बघितलं धूर किती येतोय म्हणजे बस समजून जा किती थंडी असेल आणि किती नाही.
दाखवा नाही शेकोटी पब्लिकला नीट.
शेकोटी दाखवली ना भावा. आणि आता मी गरम गरम मॅगी मागवले, सकाळचाच चालू मॅगी. रास पैसा आहे ना, रास गवतावानी. चला दाखवतो तुम्हाला पुढं, दाखवतो तुम्हाला पुढं सगळं काही.
सागर पण आलाय.
Hello guys, good morning. आणि आज तुम्हाला दाखवतो मजा. मचाव हात पण नाही, हातच नाही त्याला.
हातच नाही त्याला.
अरे पायाला काय बांधलाय, कुठला कातोडी आला काय माहिती.
लय काय करणार? इसको बाबा के मंदिर में छोड़ने का है एक कटोरा लेके.
आणि तुम्ही बघू शकता.
हा रोड बघा, रोड.
आणि बैलगाडी चालली.
बैलगाडी चालले आणि आम्ही चाललो आता.
बैल तरी
काय वाटतं सुमित तुला, आपण कधी पोचू आणि कसं पोचू?
आत्ताशी आम्ही सकाळी 4ला निघालो, आता वाजले 5:30.
हा,
जवळजवळ आम्ही फक्त 3 किलोमीटर चाललो. हसायसारखी गोष्ट आहे.
<laughs> खूप हसासारखी गोष्ट आहे. 4ला निघालो आम्ही आणि वाजले आता 5:30 आणि फक्त 3 किलोमीटर अंतर कापलाय. आणि आमचं आता इकडनं दुपारचा हॉल दिसतोय 24 किलोमीटर, म्हणजे समजून जा आम्ही 12-1 वाजता पोचू आणि 3ला पालखी निघते. 3ला पालखी निघते तर आम्ही 2 वाजता पोहोचणार हॉल्टवरती, 1 तास झोपणार आणि लगेच चालायला सुरुवात करणार. आणि एनर्जी, आज एनर्जी बिल्ड केलं.
आमच्या तेवढी एनर्जी पण आहे.
सकाळ सकाळ पोरांनी मॅगी खाल्ले मस्त गरम गरम. दाखवतो तुम्हाला पुढं काय आजची मजा. काय बोलतो मानस?
मानसची झाले कोणती
मानसची झाले कोलबी.
आणि कोलनबाई, कोलिनबाई बघा आमची कोलिनबाई.
कोलीन बाई बा, कोलीन बाई कशी चालते बा.
खालती दाखवा.
ई.
आणि आता मचावला हातात नाही, हे मचावला हातात नाही.
गॉगल आहे. हे बघ.
हे तो डान्स असतो बघ, तो डान्स असतो बघ हातात.
कुठं हात आहे?
हा.
हे तिकडनं हात लांब कर, एक तिकडनं हात.
हे बघा, दाखवतो तुम्हाला पुढे काय होतं आणि काय नाही.
नको येड झालं पाय टाका नाही समोर.
असा सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बोललो ना एवढा दिवस, पण आज बोलतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला थोडी लाईक द्या रे. बस, बाकी काय नाही. भेटू पुढच्या व्हिडिओ.
साई राम तुम्हारा भला करेगा.
अरे बापरे, एवढा. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. दाखवतो तुम्हाला आजची मजा काय आहे आणि काय नाही.
आणि शिर्डीवरून गेल्याच्या नंतर पण आमचा ब्लॉग येणार आहे मिनिटाचा पार्टी.
कुठला? हा भाई, आमचा ब्लॉग येणार आहे किती? 17 तारखेला. 17 तारखेचा ब्लॉग खूप खूप इम्पॉर्टंट आहे, बघण्यासारखा आहे. कोण काय करतोय, कोण काय करतोय, अरे कोण काय करतोय बघा. फक्त दाखवीन तुम्हाला, ब्लॉग टाकीन तो नक्कीच. भेटतो तुम्हाला पुढे.
1.5 तास झाला. आणि फोन कर त्यांना, बोल आमच्या बॅगा काढू नको.
1.5 तास झाला तरी आम्ही अजून आमच्या नाश्त्याच्या वस्तीवर नाही पोहोचलो. 4 वाजता निघाले, 4 वाजता.
अरे नाश्त्याचे काय तिथं पालखी थांबताना जो करतात ना 10 किलोमीटर वर एक रेस्ट, तिथे ना अजून पोहोचलोय तर नाश्ता किती लांब आहे.
हा. बघू आता कधीपर्यंत पोहोचू. नारायणगावला पोहोचायला आम्हाला 4 वाजता निघाले, 4 वाजता.
आता तर 8 वाजलेत, 8 वाजलेत, सकाळचे 4 वाजता निघाले, 8 वाजलेत. आम्ही 5 तासात जवळजवळ फक्त 8 किलोमीटर चाललोय. म्हणजे विचार करा शिर्डी आम्ही कधी पोहोचू.
आणि
आम्हाला असं वाटतंय का ज्या दिवशी पालखी पोहोचेल ना त्या 2 दिवसाने आम्ही पोहोचू, असे चाललो तर. लागता झेंडा तर काय आहेच आमच्याकडे, तो काय सुटत नाही, आमच्याकडेच राहणार तो. बस फक्त नाचवत नाही याचं.
नाचवत गाड्या बाद झाल्या तरी नाचवतच नाही.
थंडी एवढी होती ना, फुल फटे.
मात्र राजला फोड आले तरी राज चालते अजून.
राज हे वन साइड आहे.
सहारा घेत चालते पण चालणार, गाडीत नाही बसणार.
तिथे कंटिन्यू व्हिडिओ चालूच ठेव तर आज चालेल फास्ट.
काय बोलतो, यायला लागला तुला.
यायला लागलाय.
शट, भेटू पुढे. चला.
मारुती सुझुकीचा शोरूम आलाय आणि तुम्ही बघू शकता पुढे पोरं गेले आलाय.
हा बघा हॉटेल सद्गुरू आहे.
आणि आम्हाला गाणं आठवलं.
हॉटेल.
सद्गुरु आला, सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रकटला.
माझा साई प्रगटला.
झालं आता, बस झालं एवढं.
बस झालं ना. आमचे पोरं हे स्ट्रॉबेरी काढल्यात, स्ट्रॉबेरी चोरल्यात स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी काढले ना, स्ट्रॉबेरी चोरले चोरल्या. आणि पुढे बघू शकता आमचा राज.
चाल बघा, चाल बघा, चाल बघू शकता तुम्ही, चाल बघा.
Sunday Monday Sunday Monday.
Monday Sunday. आत्ताच पोरांचा नाश्ता झालेला आहे. हे बघा, बघू शकता हे पोरं आपले बसलेत, मजबूत नाश्ता केलाय. हे दिसायला फक्त असा दिसतोय.
टाटा गेली अर्धी.
टाटा गेली अर्धी, पोचली धुवायला. आणि आम्ही आता निघतो इकडनं, तरी पण आरे फाटा आहे 20 किलोमीटर. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. दुपारच्या वस्तीवरती नाश्ता नाही भेटला, नाही तर ब्रेक घेतात तो नाही भेटला. आता आम्ही नारायणगावला थांबलोय बाहेर, कल्टी मारतो आता इकडनं, नाहीतर आज आमची आहे कारवाई का डायरेक्ट.
आज डायरेक्ट जेलमध्ये जाऊ.
आज कारवाई डायरेक्ट जेलमध्ये डायरेक्ट आम्हाला टाकतील. उद्यापासून तुम्ही पहिला झेंडा, लाचचा झेंडा नाही घ्यायचा, पहिला. निघतो आता,
कासवासारखा का नाही चाला पहिला.
एक तास आधी पहिला पण घेऊन जाऊ, पण एक तास आधी पाठवला तर ठीक आहे.
निघतो आता. तू का असा कोंबडा झालेस, पण फार कोंबडाच झालाय तो.
कोंबडा जर ती टोपी घातली ना त्याच्यामुळं.
चला निघतो आता. नाश्ता बिष्टा मस्त केला पोरांनी दाबून. काय बोलत तुला?
काय नाही बोलत आहे, फक्त साम दाम दंड भेद, चाल धाव भाग, काय चाल धाव भागते रे.
बस एवढाच.
चल चप्पल के ऊपर से पैर निकाल.
11 नंबर गाडी.
चला भेटू पुढे. साहेब बघू शकता आईस्क्रीम खाल्ला, सेम बाईट एकदम बरोबर.
सेम बाईट.
आईस्क्रीम पण तीच, बाईट पण तीच.
आणि मीच ऍडव्हर्टाईज करतोय, बघू शकता तुम्ही.
हा
आणि आता आम्ही अजून आम्हाला 17 किलोमीटर चालायचं आहे. आणि पालखीवाले सगळे बोललेत की तुम्ही राजीनामा घ्या, तुम्ही नारळ बिरळ तिथनंच पैसे घ्या आणि घरी जावा. तो पाचचा झेंडा तर दाखवा आपला.
हा बघ पाचचा झेंडा.
हा बघा, तो पण घरी घेऊन जाय सांगितलं.
तो बोलले नाही घेऊन आलात ना तरी चालेल, तो घरी घेऊन जा, आम्ही दुसरा झेंडा बनवतो, तुम्ही राजीनामा घ्या, तुम्ही काही येणार नाही बोलतात लवकर.
आम्ही दुसरा झेंडा घेतो.
आणि राज शिंदे हे बघा, संघ बाद, संघ मालक राज शिंदे, गाडी बाद.
संघ भाग दुसऱ्यांना हसतोय. हा पॅन्ट लागली, पॅन्ट लागली.
हा बघ दुसरी गाडी, संघ बाद.
गरम पडला हात, एवढा गरम आहे. आता सकाळी थंडीतून चालला लागेल.
नको आला.
हॅलो, शिव्या नाही सुटत माझ्या. सॉरी मान आज माझे हॅलो ठेवतो मम्मी, चल चालते मी आता.
नाही आता हे, आता खरंच दे, खरंच दे, खरंच खरंच.
हे मा नको रे. गाईस तुम्ही बघू शकता आता नीरजकडे एक नवीन टॅलेंट आलाय.
डॉली चायवाला.
डॉली चायवाला.
हे फक्त साई भक्तच करू शकतात, कारण का आता भंडारा येणार आहे, प्रॅक्टिस करायला लागणार आहे.
डॉली चायवाला.
हा चाय.
4 तास झाले आम्ही चालतोय कंटिन्यू आणि वस्तीचा अजून काय आमचं नाव नाही. शुभम,
वाट लागले शपथ सायरा.
4 तास झाले वस्तीवरती पालखी पोचून आणि आम्ही अजून गेलो नाही. सकाळी 4 वाजता निघालोय, आत्ता परफेक्ट 2 वाजलेत. कंटिन्यू चालतोय, थांबतायत, चालतायत, थांबतायत, मस्त मजेमध्ये.
माझ्या माझे काय वाट लागली तर घरच्या सांगाल.
वाट लागली. अजून आम्हाला जायचं 13 किलोमीटर आमच्या वस्तीवरती आणि आमची पालखी 4 वाजता निघेल. आता 2 वाजले, 2 तासात आम्हाला 13 किलोमीटर कव्हर करायचं आहे. गाड्या बघू शकता, गाड्या बाद झाल्यात. अजून तिघा जण येत आहेत पाटणा तरी. हा लाचचा झेंडा आमच्याकडे दाखवतो तुम्हाला. नानोरची पालखी पण निघाली आत्ताच, भेटतील ते आम्हाला अर्ध्या रस्त्यामध्ये. दाखवतो त्यांची पण, त्यामध्ये पण आपले भाऊ आहेत, दाखवतो तुम्हाला, मजा येईल. अरे हा आमचा चड्डी गेल्या वर्षी आमच्या पालखीत ना चालणारा भेटलेला आहे, भेटलेला आहे.
साईराम भावा गाडी पाच.
साईराम साईराम साईराम. हे बघा, हे आपले नानोरवाले पालखी बघू शकता. हे बघा, हे आपले भाऊबंद, हा मेंढी, हा चुलत्या
अरे
भेटलेले आणि आपली पालखी आता निघते.
आणि दुपारचा इथं झोपायचं.
वा, एवढा आलो आता, आता चालू पुढं दाखव तुम्हाला. फायनली 5 तासांनी आम्हाला पालखी भेटले. सकाळी 4ला निघालेलो आणि 4:30ला आम्ही वस्तीवरती पोहोचलो. 27 किलोमीटरचा पल्ला होता, आम्हाला 12 तास लागले. पालखी 11 वाजता पोचले वस्तीवरती, आम्ही नाही, आम्ही सगळ्यात लास्ट. आणि मेन म्हणजे व्हिडिओ शूट करायला टाईम नाही भेटला, कारण का फोन स्विच ऑफ झालेला, त्यामुळे आम्हाला शूट कुठेच नाही करायला भेटला. पण पोरांनी एवढा खाल्ला आहे ना बाबा, 5 मिनटं चालतात थांबतात, 5 मिनटं चालतात थांबतात, 5 मिनटं चालतात थांबतात. आणि बघू शकता ही सुमितची गाडी, बिचारा गाडी बाद झाली आणि उल्हास भाऊ त्याला घेऊन येतात. हे बघा सुमित, काय बोलणार तुझा?
काय ना बाबा, आता अध्यक्ष सोबत फिरायला लागतं.
अध्यक्ष सोबत डायरेक्ट मोठे माणसं. हे बघा चाल बघू शकता तुम्ही, चाल बिचारा लंगडते. आणि हे बघा आमचे माणसं नाश्ता करायला थांबलेत. हे आमचे माजी अध्यक्ष सोक सोक, आणि हे पप्पा, आणि हे भेटले परत सासरे बुवा. काय <coughs> हे आमचे पोरं दमलेत. आणि गावठाण आले सिद्धू घ्या साईमय संध्याकाळ भावांनो. आणि हा चंद्र पण आला, तरी आम्ही काय आलो नाही वस्तीवरती.
पण आम्ही काय आलो नाही.
आणि हा झेंडा आहे ना, लास्टचा झेंडा, हा जैसे थे वैसा ही आहे.
लव चिंगम
लव चिंगम.
सारखा चिपकलाय.
एक प्रेमच झालंय.
सकाळी आम्ही 4 वाजल्यापासून आमच्या सोबत आहे ना, आता संध्याकाळचे 7:30 वाजायला आले तरी तो आमच्या सोबतच आहे. ना पुढे जात
गुदमरलोय आम्ही त्या झेंड्याला घेऊन गुदमरलोय.
ना पुढे ना जात ना 15 तास. 15 तास चालतोय. सकाळी 4 वाजल्यापासून 7:30 वाजलेत, अजून चालतोय. दुपारच्या हॉल्टवरती काय गेलो ना आम्ही, फक्त बाहेर ना तोंड टाकला, हा चला.
आम्हाला माहित पण नाही जेवण काय होता काय नाही.
जेवायला काय होतं ते सुद्धा माहिती नाही. दुपारी आम्ही बाहेरच जेवलो, नाश्ता केला, बाहेर जेवलो, त्यांच्या इथं नाही, बाहेर
आज बहुतेक आमचा मोर्चा आहे फिक्स.
फिक्स.
आता गेल्या गेल्या तुम्ही बघू शकता सगळ्यांचे रिॲक्शन आमच्याकडे बघून की आम्ही तुम्हाला दाखवू नका.
दाखवू नक्कीच तुम्हाला. म्हणजे <coughs> आम्ही दुपारच्या हॉल्टवरती 4 वाजता गेलो, रेकॉर्ड ब्रेक केलाय. पब्लिकचा रेकॉर्ड आहे 2 वाजता, आम्ही 4:30 वाजता पोहोचलो हॉल्टवरती आणि थांबलो पण नाही, लगेच निघालो पालखीसोबत. चला, आणि ते पण लाचचा झेंडा घेऊन.
नॉनस्टॉप 10 किलोमीटर आले.
आणि प्लस त्याच्यामध्ये आम्हाला असे स्वागतासाठी उभे राहिलेले ना, जसे काय आम्ही कोण सेलिब्रिटीज मोठे, एवढं स्वागतासाठी उभे राहिलेले. आणि बघतोय आमच्याकडे, काय रे एवढा लेट,
आमच्यासाठी स्पेशल मंडळाची गाडी फिरत होती की पोरांना काय पाहिजे काय नाही,
तुम्हाला पाणी बिनी काय गोल्या बिल्या.
जेवण काय होतं दुपारचं ते नाही आम्हाला माहिती. आता बघू हॉल्टवरती पोचतो. आज काय भजन नाही होणार,
कारण का आम्ही खूप दमलोय. आज आम्ही झोपणार.
आज आम्ही झोपणार बस, कारण का उद्याची स्ट्रॅटर्जी आमची वेगळी आहे, खूप वेगळी आहे, युनिक.
उद्या 50 किलोमीटर ऐकूनच छातीत गोळा एवढा मोठा
डायरेक्ट किडनी छातीमध्ये आली. आता बघू, जातोय हॉल्टवरती, फ्रेश होतो आणि लगेच झोपून जातो, ब्लॉग एडिट करून. ओम साईराम. आणि हे आमचे सेक्रेटरी, चेअरमॅन, हे सगळे मोठे अध्यक्ष हे असे बसलेले आहेत नाश्ता खायला. हे आमचे अनायका, ओम साईराम.
या या पाणीपुरी खा.
आणि माझे अध्यक्ष. आणि आता आम्ही इथे नाश्ता करणार आणि जाणार.
रगडा डबल मार्के मस्का असं बोलतात.
हे बघा, पूर्ण भेलचा स्टॉक बघा, फुल्ली लोडेड मेंटेन.
खाण्यासाठी आलात ना एवढ्या लांब?
चा दिवस संपलेला फायनली. आणि आता मी ब्लॉग एंड करतो, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता आलोय, नाश्ता केला आणि आता जाऊन झोपतोय, जेवायचं नाही मला, जाऊन झोपतोय. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. साईराम.